वाढलेल्या गुन्हेगारीला आळा घालून शहरातील महिला, व्यापारी त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेला समाजात निर्धास्तपणे वावरता यावे याकरिता Shrirampur पोलिसांनी शहरातील भगतसिंग चौकात पोलीस मदत केंद्र उभारले असून आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या हस्ते पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक रॉबिन बन्सल आदींसह शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते. शहरातील दर्शनीय भागात पोलिसांची उपस्थिती राहावी या उद्देशाने निर्माण करण्यात आलेल्या पोलीस मदत केंद्रामुळे नागरिकांना नक्कीच मदत व्हावी अशी भावना पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
शहरातील नागरिकांना सुरक्षितता प्रदान करण्यात यावी, शहरात वाढणाऱ्या गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवता यावं, तसेच व्यापारी पेठेमध्ये असणारे व्यापारी, तेथे येणाऱ्या महिला व इतर नागरिक यांना सुरक्षितता प्रदान करण्यात यावी याकरिता आज रोजी शहरातील भगतसिंग चौकामध्ये पोलीस निवारा केंद्र आम्ही सुरू केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा शहरातील त्या वाढत्या लोकसंख्येच्या ठिकाणी आणि दाट लोकवस्तीच्या ठिकाणी अशाच पद्धतीने निवारा केंद्र चालू करून नागरिकांना सुरक्षितता प्रदान करण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.